आपली गडबड काय होते माहिती आहे? सायकोलॉजिकल लोचा काय होतं? शैक्षणिक यश हे सगळं महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. मी महाराष्ट्रात पहिला आलेला मुलगा हे तुम्हाला सांगतोय की शैक्षणिक यश, तुम्हाला जर असं कोणी सांगत असेल की शैक्षणिक यश महत्वाचं नाही, तुमचा मुलगा, हे बघा सचिन तेंडुलकरचं उदाहरण देऊन आठवी नववी दहावीतल्या, म्हणजे तो आठवी शिकला आणि सचिन तेंडुलकर झाला, हे उदाहरण देऊन आमच्या मुलांनी शिकू नये हे सांगणारे लोक इम्प्रॅक्टिकल आणि मूर्ख आहेत. त्याच्यासाठी सचिन तेंडुलकर घरात जन्मावा लागतो बाबा. माझा मुलगा काही सचिन तेंडुलकर होणार नाही, मला माहिती आहे. तो काही बॅट धरत नाहीये हातामध्ये, मला दिसतं हे, ठीक आहे. तर ह्या भ्रमात राहू नका. पण शैक्षणिक यश किंवा बाकी आपलं व्यावसायिक यश हे सगळं मिळवायचं, मी नाही म्हणत की त्यांनी कोणीतरी फकीर म्हणूनच त्यांनी हे नाही, पैसे कमवायचे यस नक्की कमवायचे, श्रीमंत व्हायचं 100% व्हायचं, असं काही नाही. जगातला तू सगळ्यात श्रीमंत माणूस झालेला मला आवडेल, पण बघा पुढे, पण शैक्षणिक यश, श्रीमंती याचा आणि आनंदाचा काहीही संबंध नाही. तुमच्या शाळेमध्ये असं आहे का मॅडम की पहिले, दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे येणारे विद्यार्थी असतात ते खूप खूप टेन्शनमध्ये आणि हॅपीनेस कोशंटवर तसे काही फार खुश नसतात, पण शेवटच्या बाकावर बसणारा आणि अकॅडमिकली फारसं चांगलं न करणारा बऱ्यापैकी खुश असतो. म्हणजे मी नाही म्हणत की तो बरोबर आहे हा बरोबर आहे, मी ते नाही म्हणत आहे. तर त्याच्यामुळे तू हे केलेलं आम्हाला हवं आहे, पण फक्त ते आणि तेच हेच काही आनंदाचं स्रोत नाहीये हे मुलांना आपल्याला सांगायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी येतात. आपल्या आयुष्याची लांबी येते जी आरोग्य आणि फिटनेसनी येते. म्हणजे तू अभ्यास जसा केला पाहिजे तसा तू खेळला पण पाहिजे, तू स्पोर्ट्स खेळला पाहिजे, तू उड्या मारला पाहिजे, रोज तू चिंब घामाने भिजेपर्यंत तू खेळला पाहिजे. त्यांनी ही लांबी येईल. रुंदी, मी तुम्हाला सांगितलं काम, शैक्षणिक यश, हे सगळं प्रोफेशनल सक्सेस 100%, कारण हे मी तुम्हाला सांगितलं की ही रुंदी आहे, ब्रेड्थ आहे. आणि खोली, खोली कशाने येईल? छंद, कला, साहित्य, सृजन. त्यांना छान आता बाल साहित्य संमेलन होतं, मला माहित नाही किती जण तुम्ही गेलात, बाल नाट्य स्पर्धा होतात किंवा बाल नाट्य संमेलनं होतात, त्याच्यात छान नाटकं दाखवायला घेऊन जा, प्रशांत दामलेला भेटायला घेऊन जा. प्रशांत दामलेचे माझ्या ओळखीचे त्यांचे लहान मुलांसाठी ऍक्टिंगचे क्लासेस होतात, तुम्हाला माहिती आहे का हे? प्रशांत दामलेचे अशा एखाद्या ऍक्टिंगचं वर्कशॉप करू द्या, नाचू द्या, डान्स शिकू द्या. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींना इक्वल महत्व आहे, हे आपल्याला मुलांना सांगायला पाहिजे.